हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी इथे अगदी हॉटेलमध्ये जशी भेटते तशी पनीर चिल्ली दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, अगदी सोप्या पद्धतीमध्ये झटकीपट अशी आपण पनीर चिली बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. पनीर चिल्लीसाठी मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. मिरची घेतलेली आहे उभी चिरून अशी मध्ये, सोया सॉस घेतला आहे, चिली सॉस घेतला आहे, आलं लसूण घेतलं आहे, लसूण चिरून घेतला आहे 2 चमच, कांद्याची पात, मिरची आणि कांदा असा उभा चिरून घेतला आणि ते पाव किलो पनीर घेतलेलं आहे. तर अगोदर आपण पनीर आहे ना ते कट करून घेऊयात. तर छान असं पनीर आपण कट करून घेऊयात. पनीरचे जास्त मोठेही तुकडे नाही करायचे, कारण ते हलवायच्या वेळेस पनीर तुटेल, त्याच्यामुळे अगदी छोटे छोटे असे तुकडे आपण करून घेणार आहे. पाहू शकता मी एवढे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एकदम जाडही नाही ठेवायचं आणि एकदम पातळही नाही ठेवायचं. पाहू शकता सगळं पनीर आपण कट करून घेतलंय, एका ताटामध्ये काढून घेते. हे बघा, मी एवढ्या आकाराचे पनीर कट करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी काळी मिरी पावडर टाकणार आहे अर्धा चमच, अर्धा चमच मिरची पावडर टाकणार आहे आणि 3 चमच कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि छान असं हे आपण असं ताटामध्ये हलवून घेऊयात. थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं टाकायचं, जास्त नाही. आणि व्यवस्थित असं आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. अगदी हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. काळजी घ्यायची आहे मिक्स करताना, पनीर आपलं तुटू शकतं, त्याच्यामुळे अगदी हलक्या हाताने करायचं. सगळं असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण पनीर तळून घेऊयात. आणि पनीर तळताना तेल आपलं चांगलं गरम झालेलं पाहिजे. तेल जर गरम नसेल झालं तर पनीर आपलं खाली चिकटतं. तेल छान गरम झालेलं आहे, पाहू शकता. आपण त्याच्यामध्ये एक एक पनीरचं जे तुकडे करून घेतलेले आहेत, मसाले लावलेले आहेत ते टाकून घेऊयात. आणि 2 मिनटं झालं की छान असं पाहू शकता, अजिबात खाली लागलेलं नाही पनीर आपलं. आणि व्यवस्थित असं आपण अलटी पलटी करून सगळीकडून पनीर आपलं छान तळून घेऊयात. पाहू शकता कलरही खूप छान आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी असं आपलं पनीर तळलेलं आहे. आता आपण काढून घेऊयात.
पनीर सगळं आपण काढून घेतलं आहे. आता ह्याच पद्धतीने जे राहिलेलं आहे पनीर ते मी तळून घेणार आहे. एक एक सोडायचं. व्यवस्थित असं हेही आपण एकदम क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहे. पनीर सगळं तळलेलं आहे. आता मी ह्याच कढईमध्ये चिली बनवणार आहे. इथे मी अर्धा पेला पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमच कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे आणि ह्याची पेस्ट बनवून घेणार आहे. हे बघा, पाहू शकता. तर इथे मी अगदी 1 ते 1.5 पळीच तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण टाकूयात. अगदी एखादा मिनिट हलवून घेऊयात. खिसून घेतलेलं आलं हे छान असं 1-2 मिनटं आपण परतूयात. त्याच्यामध्ये मी 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, उभ्या मध्ये चिरून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. ते टाकूयात. छान असं 2 ते 3 मिनटं हेही भाजून घेऊयात. आणि आलं लसूणचं आपण जेव्हा तेलामध्ये टाकतो तेव्हा खूप छान असा एक वास येतो. त्याच्यामध्ये आता आपण शिमला मिरची टाकूयात. शिमला मिरची मी पाहू शकता अशी मोठी मोठीच कापून घेतलेली आहे. शिमला मिरची आपण मिनिटभर परतून घेऊयात. त्याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे मोठा असा चिरून, कांदा टाकूयात. कांदा आणि शिमला मिरची फास्ट गॅसवरती 2 ते 3 मिनटं आपण परतून घ्यायची आहे. पाहू शकता त्याच्यामध्ये आपण आता कांद्याची पात टाकणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करूयात. आणि चायनीजचा कोणताही पदार्थ बनवताना लोखंडाचीच वस्तू वापरायची, खूप छान असं चव येते आणि छान होतो. मीठ टाकूयात चवीनुसार. तर हे 3 ते 4 मिनटं परतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण सोया सॉस टाकूयात, रेड चिली सॉस टाकूयात. छान असं परतून घेऊयात. आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत. छान असं परतूयात. त्याच्यामध्ये आपण जे कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून घेतलेलं होतं ते टाकूयात. व्यवस्थित असं मिक्स करूयात. ग्रेव्ही आपली तयार आहे, पाहू शकता. त्याच्यामध्ये मी जे पनीर आपण तळून घेतलेलं ते टाकणार आहे आणि छान असं परतून घ्यायचं, व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आणि हे परतत असताना आपण गॅस आपला अगदी फास्टच ठेवायचा. फास्ट गॅसमुळे काय होतं, खूप छान असा स्मोकी फ्लेवर येतो आपल्या पनीर चिल्लीला, त्याच्यामुळे फास्ट गॅसवरतीच. आणि पाहू शकता अजिबात कढईला लागलेला नाही. तर मी ह्या पद्धतीने बनवलेली आहे पनीर चिल्ली. तर तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि पाहू शकता अगदी हॉटेलमध्ये जशी भेटते किंवा त्याच्यापेक्षाही सुंदर अशी घरच्या घरी एकदम झटकीपट अशी पनीर चिल्ली तयार आहे. तर नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.